सांगली पोलीस प्रशासनाकडून शहरामध्ये व इतर भागांमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या संख्येने संचलन करण्यात आलं होतं. याप्रसंगी पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी नागरिकांना कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये व कुठलाही अनुचित प्रकार घडत असेल तर पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा असं नागरिकांना आवाहन केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आज सांगली शहर उपविभागामध्ये उपविभागातील चारही पोलीस स्टेशन्स आणि ट्रॅफिक ब्रँच तसंच SRPF platoon या सर्वांच्या सहभागाने रूट मार्च काढण्यात आला. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याकरता हा रूट मार्च त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने नागरिकांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. कुठल्याही पद्धतीचं काही अफवा पसरवणारे पोस्ट आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. कुणीही कायदा त्या ठिकाणी हातामध्ये घेऊ नये. पोलीस प्रशासन त्या ठिकाणी पूर्णपणे सज्ज असून अशा कुठल्याही पद्धतीच्या अफवेवरती तसेच चुकीची माहिती पसरवण्यावरती कडक कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.